अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वेणुर्मधुरं रेणुर्मधुरः पाणिर्मधुरः पादौ मधुरौ नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम्. गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं करणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं रमणं मधुरं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुराधिपतेर.
उमरग्यातील सर्व रसिकांचं मी आकार या पुण्याच्या संस्थेकडून मनपूर्वक स्वागत करते.
तेथे गौरी गोपाल मंदिर स्थापन करण्याचा एक विचार माझी आई मीना तोतला यांच्या मनात आला आणि त्यानंतर ही संकल्पना त्यांच्या गोवर्धन गोशाळा त्रिकोळीच्या जागी जी गौरी-गोपाल मंदिर उभा करण्याची समिती आहे त्याच्या 20 महिला 22 महिला सदस्यांच्या समोर मांडला. सर्वांनी एकत्रित येऊन तो संकल्प घेतला आणि त्याचाच प्रयत्न त्याच्यासाठी निधी गोळा करावा या उद्देशाने आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्व कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय.
म्हणे माझ्या लेकरा रे माझ्या वासरा रे, उशीर नको लावू वेगे परत घरी ये रे. म्हणे माझ्या लेकरा रे माझ्या वासरा रे. गुंजा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम्. गोपी मधुराली.
उद्देश एकच होता की त्या मुलाला मराठी भाषा, त्याचं संगीत ऐकावं कसं, वाचावं कसं, सादर कसं करावं, सादर करताना किती मेहनत घ्यायला लागते आणि लोकांच्या समोर जेव्हा आपण बोलायला, वादन करायला, गायला उभं राहतो तेव्हा त्याच्यामागे किती मेहनत करायला लागते. 3 मिनिटांचं गाणं सादर करायला 6-6 महिने जेव्हा प्रयत्न करायला लागतात, मेहनत घ्यायला लागते, हे त्या मुलात रुजावं. आणि आता आमच्या या महिला यांच्यात रुजवण्याची गरज नाही आहे, यांना ही गोडी लावण्याची गरज आहे. आणि गेले 3 वर्ष झाले आम्ही हे महिलांसाठी सुरू केलं की बाई थोडीशी वयाने 45-50 पुढे गेली की ती थोडीशी रिकामी होते.
बादल क्रीडा यात सवनांतरी रंगे. निदात समयी चुकल्या कोठे वत्सासह गाई. अशी अलौकिक कथा कुणी कधी ऐकलीच नाही. कैनासतो ठाई ठाई मातू कैता कैनासतो कैता कैनासतो. वाकुल्या दावितो हरी, वाकुल्या दावितो हरी, हरी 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 हरी. वाकुल्या दावितो हरी, वाकुल्या दावितो हरी, वाकुल्या दावितो हरी, वाकुल्या दावितो हरी. छंदे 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 छंदे. तल्लीन गोविंदे व्यंकटेश गोविंदा. गया विनोद गोविंदा, मद गज मद हर गोविंदा, पद्मा प्रेमिक गोविंदा, परिणयोत्सुका गोविंदा. कुबेर कृतार्थ गोविंदा, गुरुधर गुणसुत गोविंदा, कल्याण प्रिय गोविंदा.
घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली डोलत, ठुमकत ठुमकत चालली डोलत, ठुमक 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 चालली डोलत वाऱ्याच्या.
आओ रे गाओ रे गोकुल के प्यारे, आओ रे गाओ रे गोकुल के प्यारे, आओ रे नाचो रे रास रचाओ रे, आओ रे नाचो रे रास रचाओ रे. हरि सुंदर नंद मुकुंदा, हरि नारायण हरि ओम, गोपी मनहारी, निज निज कर माखन चोरी गोपी मनहारी. हरि सुंदर नंद मुकुंदा, नारायण हरि ओम, हरि सुंदर नंद मुकुंदा, नारायण हरि ओम. आओ रे गाओ रे गोकुल के प्यारे, आओ रे कान्हा रे गोकुल के प्यारे, आओ रे नाचो रे रास रचाओ रे.
आळवी वाट उभा शारंग, आळवी वाट उभा शारंग, आळवी वाट वाट उभा शारंग. सोड सोड काना जाऊ दे लवकर, एका जनार्दनी जाणे न कळे या गवळणी. ग प ध सा सा रे नी रे नी ध प म ग प ध म प रे म ग ग रे सा नि रे रे ग म ग म प म प ध प ध सा नि सा रे आ.
अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुझी मी आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, करीन तुझी मी आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा.
युक्तं मधुरं मुक्तं मधुरं दृष्टं मधुरं सृष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं. गोपा मधुरा गावो मधुरा, यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा.